चिकन चिकन
मित्रांनो, आज आमचा पोपटीचा प्लॅन आहे.
चिकन दाखव, चिकन दाखव.
चिकन आणलेलं आहे, 4 किलो चिकन,
देखो
4 किलो चिकन आणि पाय घेतलेले आहेत.
स्वाद. मुर्गी के पैर खाने में मजा आता है ना उतना.
हे भांबरूड आहे आमच्याकडे, भांबरूड काढलेला आता. चला, पार्टी सुरू झाली आहे. पोपटीची वेळ आली आता, पोपटी बनवणे. थंडी मस्त खूप पडले. पोपटीसाठी खास आहे बघा, पोपटीसाठी माणसं आली आमच्याकडे बसण्यासाठी खास. पबजी पण खायचं आहे, पोपटी पण, पोपटी खाण्याची आहे. दिनेश हा आमचा नवीन भाई आहे आमच्याकडं, तर भाटा बनवूया.
डायरेक्ट भात बनवले.
तसंच करायचं, तसंच करायचं. नमस्कार. आता पोरं आपली आधी बघा, आता आमची पोरं घेऊन येतात सर्व सामान बाजूला. अरे बघू शकता, भिकू आले पोपटीसाठी खास, भिकू गुराव, दीपक गुराव. आणि हा हा काय काय आलाय, हे काय आलाय माणूस आमच्याकडे वाढले. हे तुम्ही दोघं जण कुठे येतात ना?
हो, आता ते मेडिकलला गेले.
मेडिकल लागले. हा बघा, हे बघू शकता, इकडे मोन्या आहे आमचा, मोन्या आहे ना, मडका आहे. हे बघा मडकं. तयारी खूप जोरदार चालू आहे.
100 रुपये.
जोरदार चालू आहे.
गोट्या.
हा आलो. हा
लंग्स कशा टाकतो? फिरवा नाही ना.
हा ना, ए मोन्या,
दोषी आम्ही किती लंग्स झाले ते काय ते थांब जरा. पाय कुठं आहे?
हे भाजून काय लागतील पाय. चला, सुरुवात झाली आहे आता. अरे पहिले हे कसे टाकलंस? अद्रक पेस्ट टाकायची होती. चल चल,
आधी टाक, एक एक टाकतो, एक टाकतो आधी.
हा एक टाक ना.
मोठी परत पाहिजे होती रे.
झलकी वाटते मला बापू.
हम्म?
बराबर.
परत खालून काय झाले वाटतं जराशी, खालून फुटले.
होय, चालतंय ना?
चालतंय, ते वलं नाही झालं पाहिजे आपल्याला सुकं ना.
मी नाही तिथं बोलायला बसणार.
तू बसूच नको, जरा हलवला खाली.
अद्रक पेस्ट
पाय कुठं काय?
थांब, धुया थांब. ते आपल्या नंतर खायचे मडक्यात.
चार पाच काय पाय टाकू नाही तर
शिजत नाही म्हणे, पाय शिजत नाही ते.
काय
मोन्याचं काय सांगतो
दोन आहेत ना.
थांब.
आता हॅलो, जरा हे कर, फिरव जरा इकडं चिकन.
थांब जरा थांब.
हे जरासं तेल आणतो, तेल लाव.
थांब.
चिकन मसाला टाकतो जरासा लागायचा. थांब तू काय काय गरमागरम दही आहे. मसाला टाक.
बांबुर्ड्याची पाळा आहे ते, बांबुर्ड्याची पानं. चिकन पहिला, चिकन.
अंडी आणायला सांग.
हां, चिकनचा तर पहिला टाक, अजून टाक.
माहिती आहे, भरपूर टाकतो.
जास्त टाक खाली.
अंडी आणायला सांग, अंडी आणायला सांग.
आणतो. हां.
झाडच मारलाय ना आतमध्ये.
बापू एक तार देत नाही तुला
मर तू मर.
तू साला.
बांबूचा पाळा बोट्या भरपूर मारला ना मोठा. चल बाहेर घे. लिंबू मार, लिंबू मार जरा.
आणि अर्धा तास बरोबर, अर्धा तास करा.
हा, अर्धा तास, जास्त नाही.
आपण टाकू आतमध्ये.
अक्कड टाक. हम्म. हम्म. बोट्या मार.
बोट्या बाहेर.
हम्म.
बोट्या मार पांड्या.
हे भांबोट्याचा पाला लागला.
नाही.
थोडं 500 रुपये दिले.
कुठं आहे?
पेंडा आणल्या पेंडा.
अरे 90च्या पुढे गेला कुठली पण गाडी आणते.
हा?
अजून आणायला लागतील.
माझी गाडी 70ला चालायला लागते.
लवकर लवकर लाव.
हम्म.
नाही, स्प्लेंडर नाही रे बाय.
अरे बसतो सर इकडं.
त्यांना पेंडा आणायला सांग, आणतात की.
आणतात. हे सोडे पेंडा जरा कापू. ए म्हणे ये.
ह्याच्यात काय रांडा झटत पडत किती
नाही, होय.
तोंडात घेतला.
जी कान तुला फोडीन आधीच सांगतो.
शिव्या देऊ नका रे.
हा खुल्यासारखा करतोय, मारायला येतोय.
मडकं फोडायला रांडाच्या धेंडी आहे ना, असं लाव रांडाच्या आधी.
लाव कसं पहिलं.
ए तुझ्या पप्पांना लावला होतं असं.
हा माझ्या पोदरीच्या तुला काय घाण माहिती?
आज हो खुला.
तू बाहेर ना पेटव ना.
खाली काय टाकले मी? काय टाकले? अरे तेल पिशवीच आहे ना मेलो. हो घ्या, हो घे तेल पिशवीच घे.
प्लॅस्टिक.
आमदार शाब्बास म्हणाला मला.
आता अर्धा तास बरोबर ठेवणार आहोत आम्ही. आता मडकं झाले, आता आग पेटवली आहे.
पेंडा आणायला सांग लगेच, पेंडा आणायला सांग लवकर ये.
टाक टाक टाक.
टाक सगळं टाक. अरे पेंडा आणायला सांग लवकर.
समोर आहे बघ अडवी. आता कुठं आणला ना गोट्या?
समोर नाही.
समोरच्या अडवीत ना झावा आडवा लावल्यावर कसं असं होतं बघ.
लाकडं लाव ना दोन तीन चांगली.
लाकडं लाव. अरे हाय कुठे पण
पाईप लाव काय? हा काय शिवाय.
आता बरोबर 9:30 झाले. आम्ही बरोबर 10 वाजता काढणार होता पोपटी. बघू शकता हे विकू शेठ.
खाल्ले किती?
बागा हे आमचे बागा कसल्या काजूच्या बागा.
अंडी जास्त सगळ्यांना. अंडी फुटली ती बघ.
मीठ नाही टाकलं त्याच्यात.
इकडे गायब नको, गायब नको, काही नाही.
मीठ नाही.
साडेकडे आहे.
मसाला कमी आला.
मसाला कमी, सगळंच कमी आहे.
अंडा
तुम्हाला अंदाज नाही त्याचा.
खावा.
अरे हाय थांब, <laughs> घेतो मी.
घेऊन ये आणि परत तिथं.
त्याला खाऊन नाही बघितलं मी, मसाला लावलं तेव्हा.
लिंबू मारला होता पहिले.
लावलं बघ ना.
चांगलं लागलं.
ते खाली पडलं तर.
आपण खाल्लं तर चांगलं लागलं रे.
होय.
उतारलं.
पाणी खाली गेलं ना ते. ए पोपटी कशी झाली होती रे?
पण
पोपटी कशी झाली विकू?
दाखव ताटात,
पोपटी
Leg piece
दाखव ताटा बघ.
अं?
is this leg piece?
हा.
खतम.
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 खतम हुआ. अब देखो क्या हुआ. मराठी बोलता ते.
हे प्रभू.
हे प्रभू.
जगन्नाथ प्रेमानंद
चला.
तू ब्लॉगर चांगला आहे, बंद कर, बंद कर.
ए क्या हुआ?
चला मित्रांनो, आता संपलेली आहे पोपटी. बघू शकता हे हाडं राहिलेत फक्त. हा एकटाच हाडं खातोय त्या.
आपण हा नरम आहे सगळी.
हे बघा अंड अक्क टाकन तोंडात, अक्क टाक, अक्क टाक.
हा बस बारीक आहे.
चला चला, bye bye, good night, take care.
ए पंड्या, माझा नंबर.
चला बाय बाय.